नानांच्या ऑफरला एकनाथ शिंदेंचा नकार नाही. शिंदे, अजितदादा, congress आकड्यांचे गणित जुळणार का? होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं, गिले शिकवे भूल के दोस्तों दुश्मन भी गले मिल जाते हैं. शोले चित्रपटातील हे गाणे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अगदी फिट बसते की काय अशी स्थिती आहे. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी होळीच्या सणाला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना आमच्यासोबत या दोघांनाही आलटून पालटून मुख्यमंत्रीपद देतो अशी खुली ऑफर आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकते हे मागील पंचवार्षिकमध्ये देशाने पाहिले आहे. 5 वर्षांमध्ये 3 वेगवेगळ्या पक्षांचे सरकार स्थापन झाले होते. महायुतीला सत्तेत येऊन 100 दिवस पूर्ण झाले आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत जीव अडकलेला आहे, ते त्यांच्या काही विधानांवरून दिसून आले आहे. त्यामुळेच nana patoleंनी स्पष्ट केले की भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहून एकनाथ शिंदे आणि ajit pawar हे कधीही मुख्यमंत्री होऊ शकत नाही. आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, त्यामुळे त्यांनी आमच्या सोबत यावे. आम्ही दोघांनाही आलटून पालटून मुख्यमंत्रीपद देतो. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष पटोलेंच्या या खुल्या ऑफरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपशेल नाकारले देखील नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी रंग खेळत होते तेव्हा पत्रकारांनी या ऑफरविषयी त्यांना विचारले, तेव्हा त्यांनी काँग्रेसची ऑफर स्पष्टपणे नाकारली किंवा फेटाळली नाही. एकनाथ शिंदे म्हणाले की आमचा रंग भगवा आहे, ज्याला भगवा परवडेल आवडेल त्यांनी आमच्याच सोबत यावं. भगवा हा रंग वैश्विक आहे, भगवा हा रंग हिंदुत्वाचा रंग आहे, सनातन धर्माचा आहे, त्यामुळे हा भगवा रंग कोणाचाही द्वेष करणार नाही, तर सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. म्हणून ज्याला कोणाला वाटेल त्यांनी या भगव्या रंगात न्हावून निघावं, सोबत यावं, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. एकनाथ शिंदे यांचे पुन्हा मुख्यमंत्री होण्याची इच्छा लपून राहिलेली नाही. तर ajit pawar यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाचा विक्रम केलाय, त्यांनाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे. मात्र संख्याबळाचा विचार करता महायुतीमध्ये त्यांना ही संधी सध्या तरी मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्यासोबतच अजितदादांचे मुख्यमंत्री पदावर एक वाक्य प्रसिद्ध आहे, ज्याच्याकडे 145 हा जादुई आकडा आहे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.